नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Inspires Indiaवर. पुन्हा एकदा अडचणी सुरख्यामध्ये आहेत आणि यावेळी कारण आहे अमेरिकेचा वॉशिंग्टन पोस्टचा स्फोटक खुलासा. अडाणींना L I सीकडून तब्बल तेहतीस हजार कोटींचा निधी मिळाला आहे आणि आरोप असा आहे की सगळं सरकारच्या इशाऱ्यावरून झालेलं आहे. L I C आणि अडाणी संबंध. आता तुम्ही म्हणाल L I C तर आपली इन्शुरन्स कंपनी ना, मग अडाणींना पैसे कसे दिले? L I C फक्त विमा विकत नाही, तर ती पैसा जमा पैशांचा गुंतवणुकीसाठी वापर करते आणि त्यातच अडाणीच्या कंपन्यांमध्ये L I सीने तीन पॉईंट नऊ यू एस बिलियन डॉलर म्हणजे सुमारे तेहतीस हजार कोटी गुंतवले आहेत. सरकारचा रोल काय? आता इथे मोठा प्रश्न उभा राहतो की ही गुंतवणूक L I सीने स्वतःच्या निर्णयाने केली का, की वित्त मंत्रालय आणि सरकारने ग्रीन सिग्नल दिला? वॉशिंग्टन पोस्टचं म्हणणं आहे, भारतीय सरकारने L I सीला अडचणीच्या व्यवसायात गुंतवणूक करण्याचे निर्णय दिले. विरोधकांचा संताप, काँग्रेसचा थेट आरोप, मोदी प्लस अडाणी मोदानी. राहुल गांधी म्हणाले, पॉलिसी प्रीमियम तुमचा, फायदा अडाणीचा. त्यांचा दावा आहे की सरकारने L I सीचा पैसा वापरून अडाणींना वाचवलं. तेहतीस हजार कोटी हा आकडा छोटा नाही मित्रांनो. आणि अडाणी आणि L I C दोघांची स्पष्टीकरण. L I C म्हणते आम्ही गुंतवणूक पूर्ण पारदर्शकतेने केली आहे. अडाणी ग्रुपचं म्हणणं आहे L I C फक्त आमच्यात नाही, रिलायन्स आहे, टाटा आहे, S B I, H D F C सारख्या अनेक कंपन्यांमध्ये गुंतवणूक गुंतवते. म्हणजे हे फक्त अडाणींनी केलं असं गेलं गेलं असं म्हणणं अर्धसत्य आहे. अमेरिकन रिपोर्ट आणि पत्रकार. वॉशिंग्टन पोस्टची ही रिपोर्ट दोन भारतीय पत्रकारांनी लिहिली आहे, प्रांशू वर्मा आणि रवी नायर. दोघांवरही सत्ताधाऱ्यांनी आरोप केला आहे की ते विरोधकांच्या बाजूने बातम्या लिहितात. पुढे काय होणार? तर तेहतीस हजार कोटींचा हा मुद्दा आता लोकलेखा समितीकडे जाऊ शकतो. काँग्रेस चौकशी चौकशीची मागणी करत आहे. सरकार म्हणते सगळं कायदेशीर आहे, पण जनतेच्या मनात प्रश्न आहे, L I C आपलं प्रीमियम खरंच सुरक्षित आहे का? तुमचं मत काय आहे? हा सरकारी गुंतवणुकीचा योग्य निर्णय होता का की मोदानी घोटाळा? कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.